आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये.
भारी बोलते.
हे टाका नंबर सारखं लावायला थोडं फोड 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 चल. बाजूला लावले असते ना पैसे झाले असते. बोला आहे असं चला. पाचशे, सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, सव्वा आठ, साडेआठ, नऊ, एक हजार रुपये, एक हजार बियाल, चारशे रुपये, पाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, साडेसातशे रुपये, आठशे रुपये, सव्वा आठ, साडेआठ, पावणे नऊ, नऊशे, सव्वा नऊ, साडेनऊ, एक हजार पंचवीस, पन्नास, अकरा, साडे अकरा, बाराशे रुपये, म्हणजे पाचशे, सहाशे, सहाशे एक, पाचशे, सहाशे, आठशे रुपये बिल ये, आठशे, नऊशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार पन्नास, पंच्याहत्तर, अकरा, अकरा बियल, पाचशे रुपये, सहाशे रुपये, जोडे काय दोनशे, तीनशे रुपये, चारशे रुपये यच.
एकोणीस गोळ्या. माने भारी माने.
तोच म्हणला कामावर नाही कामावर दिसू राहिला.
रवी आंग्रे.
दुसरा कोण?
रवी आंग्रेचे माणसं आहेत तुम्ही. ते कुठे गेले?
त्याला उद्या बोलून घ्या.
ते कुठे?
हो आज आहे का? पंधरा, सोळा, साडे सोळा, इकडं सव्वा सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये, सतराशे रुपये, साडे सतराशे रुपये, अठराशे रुपये, साडे अठराशे रुपये, एकोणीस, दोन हजार एकवीस, साडे एकवीस, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये बाबूशे, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, सतराशे बी, बारा, तेरा, चौदा, पंधरा, पंधराशे रुपये बी,
एकोणीस. माने भारी बोलते. भाऊ गोण्या भारी मारे.
पंधराशे, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, साडे बावीस, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये बाबूशेठ.
सतरा.
खाली होत
नंबर घ्या ना, पंधरा एकोणसत्तर.
खाली होत. हा अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, साडे सोळा, सतरा, साडे सतरा, अठरा, साडे अठरा, पावणे एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एकवीसशे रुपये, सव्वा एकवीसशे रुपये, साडे एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये बाबूशेठ.
सतरा. माने माने
होता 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 होता. एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, साडे सोळा, सतरा, साडे सतरा, अठरा, अठरा, साडे अठरा आहे असं, साडे अठरा, एकोणीस, दोन हजार रुपये, पाचशे, सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे, एक हजार, बारा, तेरा, चौदा, चौदाशे रुपये, अकराशे, बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे रुपये, पंधरा, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये बी ए.
भारी बोलते.
होत खाली खाली होत खाली होत.
सोळा गोण्या, सोळा गोण्या.
अकराशे, बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे, साडे पंधरा, सोळा, साडे सोळा, सतरा, साडे सतरा, अठरा, सव्वा अठरा, साडे अठरा, पावणे एकोणीस, एकोणीस, सव्वा दोन हजार रुपये, दोन हजार के आर, बारा, तेरा, चौदा, पंधरा, दोन हजार एकवीसशे बा पुढेच कर, पुढेच कर.
अरे अठरा हा ना पुरा भारी माल आहे.
एकोणीस नका लावू जाऊ बशा. अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार पन्नास रुपये, एकवीसशे बाबूशेठ. अकरा, बारा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, सव्वा अठरा, साडे अठरा, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार बाबूशेठ, सातशे, आठशे रुपये, एक हजार, बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सोळा बी, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, साडेसतरा, अठरा, एकोणीस, दोन हजार, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये भाऊशेठ. बारा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, पंचवीस रुपये, एकवीसशे रुपये, एकवीस बाबूशेठ, पाचशे रुपये, सहाशे रुपये, डबल सातशे, सव्वा सात, साडेसात, आठ, एक हजार, अकरा, बारा, तेरा, चौदाशे रुपये, चौदाशे एम, पाचशे, सहाशे, आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे बी एल, तीनशे, चारशे रुपये, चारशे रुपये डबल आर, पाचशे, सहाशे, आठशे, एक हजार बी एल, पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सव्वा सोळा, साडे सोळा सारखंच आहे, साडे सोळा, सतराशे रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार बांधे, अकरा, बारा, पंधरा, अठरा, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, एकवीस बीटीसी, पंधरा, सोळा, सतरा, सतरा मान, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, दोन हजार रुपये, पंचवीस रुपये, दोन हजार पन्नास रुपये, दोन हजार पन्नास भाऊशेठ, पाचशे, सहाशे, आठशे, एक हजार, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा एम, आठशे, नऊशे रुपये, नऊशे बी एल, दोन महिने राहिले बशा.
चार गोणे तीन गोणे माल आहे. हा ना सतरा माल आहे. भारी माल आहे. माल आहे. तेरा
पाचशे रुपये, सहाशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार बी एल. हॅलो, बस खाली पाल भारी. पंधराशे रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये,
अठरा दोन हजार साडे एकवीस.
माल आहे.
सव्वा एकवीस, साडे एकवीस, पावणे बावीस, बावीस, बावीसशे रुपये, सव्वा बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे भाऊशेठ, बारा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे भाऊशेठ.
माल आहे. माल आहे. माल आहे.
एक हजार बारा तेरा चौदा पंधरा सोळाशे रुपये, सतराशे रुपये, सतरा एल पाचशे सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये बी एल आठ नऊ एक हजार रुपये, पंचवीस रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकरा, साडे अकरा, बाराशे रुपये, एक पाचशे सहाशे सातशे आठशे एक हजार बी एल चारशे रुपये, डबल आर चारशे पाचशे सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे नऊशे एक हजार रुपये, अकराशे डबल एच पाचशे सहाशे रुपये, एक हजार रुपये, बाराशे रुपये, साडेबारा तेराशे रुपये, तेराशे के बारा तेरा चौदा पंधरा साडे पंधरा सोळा साडे सोळा चांगलं चांगलं सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये, सतरा अठराशे रुपये, एल पाचशे रुपये, एच बारा तेरा चौदा पंधराशे रुपये, पंधराशे बी एच.
नऊशे. जे के डबल आर.